नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला सुक्क मटण आणि कालवण कसं बनवायचं हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरमध्ये एक पळी भरून तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. जर कांदा चांगला भाजला गेला नाही तर तो कालवणामध्ये तरंगताना दिसतो, त्यामुळे तो चांगला हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी चरबी घालत आहे. चरबी तेलामध्ये भाजली की त्याला तेल छान सुटतं आणि कालवणही चविष्ट होतं. चरबी तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊयात. 4 ते 5 मिनिटांनंतर चरबी तेलामध्ये छान परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊयात आणि परतूयात. हळद परतून झाल्यानंतर इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण घालूयात. गॅसच्या मोठ्या आचेवर मटण तेलामध्ये छान परतून घेऊयात. मटणाला पाणी सुटण्यासाठी वरून मोठं मीठ घालूयात. परत हलवून घेऊयात. मटण तेलामध्ये छान वाफवून घ्यायचं आहे. आता गॅसची आच मध्यम करूयात. मटण छान वाफवण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूयात. 2 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून परत हलवून घेऊयात. मटणाला पाणी सुटायला लागलेलं आहे. परत याच्यावर झाकण ठेवूयात. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूयात. मटण छान वाफललेलं आहे. आता याच्यामध्ये कुकरचा एक डबा उकळलेलं पाणी घालत आहे. खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवून घेऊया.
कुकरला झाकण लावून गॅसच्या मध्यम आचेवर याच्या 5 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण मसाला करून घेऊयात. मसाल्यासाठी पहिल्यांदा इथे मी 1 चमचा खसखस आणि 1 चमचा तीळ घालून छान भाजून घेत आहे. खसखस आणि तीळ भाजून झाल्यानंतर बाजूला काढायचं आहे. पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालूयात. सुक्या खोबऱ्याचे काप हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर बाजूला काढूयात. कांदा भाजण्यापुरतं तेल घालूयात. इथे मी 2 मध्यम आकाराचा कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. कांदा घालूया आणि कांदा छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर इथे मी 1 पिकलेला टोमॅटो घालत आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत भाजून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले खसखस, तीळ, सुक्या खोबऱ्याचे काप घालूयात. 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने घालूयात. भाजून घेतलेला कांदा आणि टोमॅटोसुद्धा घालूयात. सुरुवातीला आपण असंच फिरवून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये कमी पाण्याचा वापर घालून छान मऊसूद अशी पेस्ट करून घ्यायची आहे. कुकर आपला पूर्ण थंड झालेला आहे. झाकण काढूया. मटण आपलं छान मऊ शिजलेलं आहे. आता याच्यातील मटण सेपरेट एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. कालवणामध्ये हवं असेल तर तुम्ही हाडाचे पीस ठेवू शकता. कढईमध्ये 2 पळी तेल घालूयात. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घालूयात. कांदा लसूण मसाला तेलामध्ये छान परतून घेऊयात. कांदा लसूण मसाला परतून झाल्यानंतर वाटून घेतलेला मसाला घालूयात. हा मसाला गॅसच्या मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. वाटतानाच आपण कमी पाण्याचा वापर केल्यामुळे मसाला पटकन भाजेल. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून झालेला आहे. याच्यामध्ये साधारण 1 चमचा मटण मसाला घालूया. मसाला अर्धा ते 1 मिनिट भाजून घेऊयात. भाजलेल्या मसाल्यापैकी 60% मसाला या आळणी रश्श्यामध्ये घालायचा आहे.
मसाला मिक्स करून घेऊयात. वरून भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता या कालवणाला बाजूच्या गॅसवर मंद आचेवर खळखळून उकळी आणूयात. आता आपण सुक्कं मटण करायला घेऊयात. कढईमध्ये 1 पळी तेल घालूयात. तेल चांगलं गरम झाले की 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे ते घालूयात. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. थोडासा कांदा लसूण मसाला आणि थोडंसं मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आणखीन पाव चमचा मटण मसाला घालूयात आणि पुन्हा एकदा परतून घेऊयात. शिजवून घेतलेलं मटण घालूया, मिक्स करून घेऊयात. शिल्लक राहिलेला मसाला घालूया, तो सुद्धा मिक्स करून घेऊया. मटण छान मिळून येण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हलवून घेऊयात. मटण मसाल्यामध्ये छान मुरावं म्हणून याच्यावर झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून परत हलवून घेऊयात. आपलं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. वरून भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. सुक्कं मटण आणि कालवण तयार झालेलं आहे. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.